मायावर काय केसी करायला लावतो म्हणा. बरं तो केस केली तर काय तू पडशील मला काय मग कचकाला अवघड आहे, तू कोणतरी उभाच राहील ना पुढं. हा, मग तुम्हाला देश धडेलाच लावतो मी बी, होऊन दे काय व्हायचं त्यात. केस करतो फुकटचे फाकट भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असं तो जवळ असं असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा. तू कोण आहे, कोण लागून गेला तू असला? आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे तर काय हे आमचे काय पोट्टे कमी आहेत का? हे काय तू पुढं तरी हा ते काय करते नुसतं बघ मग. तू माया संग ताराला लागू नको, हो माया सगळं ताराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा माया माया ताराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक.